एक महत्त्वाची बातमी समोर येते. पिंपरी चिंचवड शहरातून भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ पवार यांनी आपल्या हाती शिवसेना ठाकरे गटाचा भगवा घेतलाय. आताची सर्वात मोठी बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहत आहात. 500हून अधिक वाहनांच्या ताफ्यासह एकनाथ पवार हे मुंबईत दुपारीच दाखल झाले होते. पिंपरी चिंचवड शहरातील भारतीय जनता पार्टीचे माजी सत्तारूढ पक्षनेते एकनाथ पवार यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केलाय. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत त्यांनी मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधले. एकनाथ पवारांच्या या पक्षप्रवेशामुळे भाजपला पिंपरी चिंचवड शहरातून मोठी गळती लागली आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदांचा तसेच प्राथमिक सदस्याचा पवार यांनी नुकताच राजीनामा दिला होता. तसेच आपण दिनांक 27 ऑक्टोबर रोजी पुढील भूमिका जाहीर करू असे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले होते. एकनाथ पवार हे पिंपरी चिंचवड शहरातील पक्षाचे एक मोठे अनुभवी नेते म्हणून मानले जातात. त्यांनी 2014 साली भाजपच्या तिकिटावर भोसरी विधानसभेची निवडणूकही लढवली होती. त्याचबरोबर पक्षाचे सभागृह नेते म्हणून त्यांनी पक्षासाठी चांगली जबाबदारी पार पाडली होती. दरम्यान एकनाथ पवार यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा दिलाय. तसेच एकनाथ पवार हे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवू इच्छित आहेत. या मतदारसंघात शिवसेनेची चांगली ताकद असल्याने त्यांनी शिवसेनेत प्रवेश केल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेशावेळी शहरातील स्थानिक शिवसैनिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भवानी, जय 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 भवानी. आज या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या नेतृत्वामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रवेश दिला त्याबद्दल साहेबांचं, विनायक राऊत साहेबांचं, संजय राऊत साहेबांचं, शिवसेनेचे आपले संपर्क सचिन भाऊ असतील, बबनराव थोरात साहेब, माझ्याबरोबर आलेल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सर्व प्रमुखांचं मी या ठिकाणी आभार मानतो. खरं तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे साहेब, म्हणजे मी मागच्या महिन्यात 3 महिन्यापूर्वी संजय राऊत साहेब पिंपरी चिंचवडला 30 वर्षाचं माझं भारतीय जनता पार्टीचं वास्तव्य असतानाही म्हणजे कंधारला गेलो, म्हणजे साहेबही आले होते आणि त्या ठिकाणी 4 वर्ष मी लोहा कंधार मतदारसंघामध्ये काम करतोय. विकास नावाची कुठलीही गोष्ट म्हणजे लोहा कंधारला नाही, म्हणजे 2000 वर्षापूर्वीचं कंधार शहर सकाळी संध्याकाळी 6 वाजता बंद होतंय, ही दुर्दशा आहे. त्यामुळं खरं तर मी पिंपरी चिंचवड पुण्यामधलं माझं सगळं सोडून देऊन, भारतीय जनता पार्टीचं 30 वर्षाचं राजकीय सोडून देऊन साहेब म्हणजे लोहा कंधारच्या विकासासाठी आपल्या नेतृत्वामध्ये पक्षवाढीसाठी निश्चितच पुढच्या काळामध्ये काम करील. मी एवढं सांगेल की तुम्ही खरं तर मी हाडाचा कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याला तुम्ही जी जबाबदारी द्याल तुमच्या नेतृत्वामध्ये, लोहा कंधार असेल, नांदेड किंवा जी तुम्ही जबाबदारी द्याल पुढच्या काळामध्ये, निश्चितच विनायक राऊत साहेब, संजय राऊत साहेब, आपण साहेब, आपण ज्या ज्या पद्धतीनं या मतदारसंघाच्या, खरं तर मी एवढं सांगेल की नांदेड जिल्ह्याला जी कीड आहे, भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहेत म्हणजे शिवसेनेमध्ये देखील तर ते सेनेमधले आमदार होते आणि सेनेमधले आमदार असल्यानंतर 3 महिन्यामध्ये पुन्हा पक्ष बदलला, म्हणजे ज्या माणसाला एकही पक्ष नाही. मी खरं तर आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेना 1 नंबरची करेल अशा पद्धतीचं काम सगळ्याच्या आशीर्वादानं करेल. आणि लोहा कंधार मतदारसंघाचा मी आज तुम्हाला शब्द देतो, लोहा कंधार मतदारसंघाचा आमदार हा 100% शिवसेनेचा असेल अशा पद्धतीने आजच या ठिकाणी देतो. आणि आपल्या सगळ्यांना, सगळ्या कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, मी हेच सांगत होतो की एकनाथराव सोबत आले, चेतन पण सोबत आलेले आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्ही सगळेजण आलेले आहात. अशा घटना किंवा असे प्रसंग क्वचित घडतात की सत्ताधारी पक्षातून सत्ताधारी पक्षाच्या विरोधात जे पक्ष असतात, मी सत्ताधारी पक्षाचा विरोधी पक्ष म्हणतोय, महाराष्ट्राचा नाही. आणि विशेष म्हणजे ज्याच्याकडे आज तरी काही नाही अशा पक्षात येणं हे हल्लीच्या दिवसात आपल्या देशातल्या राजकारणामधले दुर्मिळ नव्हे, अशक्य असे हे घटना आहेत, अशक्य असे क्षण आहेत. आणि म्हणून मला तुमच्या सगळ्यांचा एक अभिमान आहे, कौतुक आहे की जे काय चाललंय, मग भले एकनाथराव चेतन तुमच्या पक्षात जे चाललेलं आहे, मी काल माझ्या दसऱ्याच्या मेळाव्याच्या भाषणात बोललेलो आहे की याचसाठी केला होता अट्टा, असा असं आहे का? यासाठी तुम्ही पक्ष वाढवत होतात का? दुसऱ्यांच्या सतरंजा उचलण्यासाठी पक्ष वाढवत होतात का? सारी गोष्ट आहे. पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये आलं, पुण्याचं पालकमंत्री कोण? अजितदादा. मी हा त्याची झाली चंपी आता नाही, म्हणजे तशी चंपी नाही मी म्हणत. हा, अजितदादा माझ्याही मंत्रिमंडळामध्ये होते आणि तेही त्यावेळेला पालकमंत्रीच होते, पण त्यांच्या विरोधात तुम्ही रान उठवलं होतं. त्यांच्यावरती अगदी आपल्या मोदींनी सुद्धा 70,000 कोटींच्या घोटाळ्याचे आरोप केले. पुण्यामध्ये भाजपने चांगली बांधणी केली म्हणून पुण्या शहरात सुद्धा गेल्या महापालिका निवडणुकीत भाजपचे किती आले होते निवडून? 98. म्हणजे थोडक्यामध्ये सेंचुरी हुकलेली. आता ही सगळी बांधणी जी केली होती ती कोणाच्या हातात दिली? म्हणजे अजितदादांना हे जे चक्की पिसायला पाठवणार होते, आता ही सगळी बांधणी कोण पिसून टाकणार?
मग एवढ्यासाठी तुम्ही मेहनत केली होती? हे सगळं जे काय घाणेरडं गलिच्छ राजकारण चाललेलं आहे, हिंदुत्ववादी आम्ही आहोतच. मी अनेकदा सांगितलेलं आहे, माझ्यावरती अजूनही काही जण बाडगे आरोप करतात की यांनी हिंदुत्व सोडलं म्हणे शिवसेनेची काँग्रेस झाली. अरे 25-30 वर्ष भाजपच्या सोबत राहून शिवसेनेची भाजपा नाही झाली तर 2 वर्षात काय काँग्रेस होईल? शिवसेना शिवसेना म्हणजे काय मिंदे गट आहे? आज एकनाथराव तुम्हाला संघटक एक पद दिलेलं, ते एका जबाबदारीने दिलेलं आहे, कारण नेते आहेत, पण शिवसेना प्रमुख जे नेहमी सांगायचे, जे संजय राऊत म्हणाले की शिवसेना प्रमुख आणि शिवसैनिक, शिवसैनिक हे नंबर 2चं पद आहे आपल्याकडे, कारण त्या जोरावरच अनेकदा शिवसेना प्रमुखांनी सांगितले की जोपर्यंत तुम्ही सगळे शिवसैनिक आहात तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे, आणि तीच भावना माझी पण आहे. पण या दोन मधला दुवा, हा दुवा सांगण्याचं काम तुम्ही करायचं आहे. तुम्हाला संघटक पद दिल्यानंतर नेमकं काय करायचं, कसं करायचं हे सांगण्याची गरज नाही, कारण मुळात तुम्हाला संघटना कशी बांधायची माहिती आहे. आणि म्हणूनच आज तुम्ही जरी पिंपरी चिंचवडचे आहात आणि नांदेड तुमचं कार्यक्षेत्र तुम्ही निवडताय, तरी पिंपरी चिंचवडची सुद्धा लोकं आलेत, नांदेडची सुद्धा लोकं आलेली आहेत. म्हणजे असं नाही मी म्हणत की निरोपालाही लोक आले आणि स्वागताला आले, <laughs> पण दोघांना एक आनंद आहे, अभिमान आहे की आपल्याकडचा माणूस एक नवीन जबाबदारी घेतोय. त्याच्यामुळे मला खात्री आणि दोन्ही पक्षाचे लोक आलेले आहेत, शिवसैनिक पण आहेत आणि भाजपाचे पण लोक आहेत, म्हणून तुमचं एक स्वागत नक्कीच आहे. चेतन, तुम्ही युवा सेनेत जसं भाजपचा युवा एक हे करत होतात, बघत होतात, तसं तुम्हाला मी आदित्यसोबत जोडून देणार आहे. आदित्यसोबत काम करा, कारण तुम्ही जरी भाजपात युवाचं काम करायचं आता शिवसेनेत कराल, युवा म्हणजे आपलं भवितव्य आहे आणि त्या भवितव्याला दिशा दाखवण्याचं महत्त्वाचं काम तुमच्या पिढीला करायचं आहे. आम्ही आहोत, आम्ही आजचे आहोत, आम्ही तुम्हाला सगळ्यांना पुढे नेतो आहोत, पण पुढे जायचं कोणत्या रस्त्याने हे दाखवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि ती सुद्धा जबाबदारी तुम्हाला मी आदित्यसोबत तुम्हाला जोडून देऊन ती सुद्धा तुम्हाला नक्की लवकर देईन. पण तूर्त तुम्ही सगळेजण आलात, मला खात्री आहे की जे मी काल काय बोललो ते तुम्हाला पटलेलं असेल दसरा मेळाव्यात, कारण मी माझ्यासाठी काहीच मागितलेलं नाहीये. मी माझी जी तळमळ सुरू आहे ती माझ्या महाराष्ट्रासाठी सुरू आहे आणि माझ्या हिंदुस्थानासाठी सुरू आहे. आणि हा हिंदुस्थान, हा महाराष्ट्र लाचारांचा महाराष्ट्र होऊ द्यायचा नाहीये आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळे एकत्र आलात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.